सदिच्छा व्यक्त करतील.
सर, कार्यक्रम सुरू काय म्हणते?
सद्गुरू गोदड महाराजांच्या नगरीमध्ये आज कर्जत न्यूज नेटवर्क या यूट्यूब चॅनलचा शुभारंभ या शहरामध्ये, तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, हे शहरापुरतं मर्यादित न राहता अख्ख्या जिल्ह्यामध्ये हे कामकाज करणारं कर्जत न्यूज चॅनल नेटवर्क याचा शुभारंभ होत आहे. या प्रसंगी उपस्थित असणारे सन्माननीय माझे सहकारी स्वप्नीलजी देसाई, पियुषजी उले, त्याच पद्धतीनं आशा वहिनी क्षीरसागर, जयश्रीताई कुलते, माझ्या भगिनी स्वातीताई पाटील, लंकाताई पठाडे, भारतीय जनता पार्टीच्या मनीषाताई वडे, खराडे मॅडम, सय्यद बाबी, त्याच पद्धतीनं धनंजय अण्णा ज्यांचा अतिशय चांगल्या प्रकारचा हा हॉल आहे, असे माझे सहकारी नितीन तोरडमल जे सूत्रसंचालन करतायत, दोन राऊत आणि डमरे, आणि ज्यांनी हे नेटवर्क चॅनल चालू केलं आहे असे अमोल क्षीरसागर, त्याच पद्धतीनं शुभम हिंगणे, हे दोघांनी मिळून हा कर्जत नेटवर्क न्यूज चॅनल या ठिकाणी सुरू केला आहे. खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये पत्रकारिता हा महत्त्वाचा घटक आहे, जो पारदर्शकपणे काम करतो, जो राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापारी या सर्व क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ज्या काही उल्लेखनीय बाबी आहेत, ज्या काही समस्या आहेत, त्या लोकांपुढं आणण्याचं काम खऱ्या अर्थानं प्रिंट मीडिया असेल, न्यूज चॅनल असेल, हे करत असतात. आणि खऱ्या अर्थानं अमोल सरांनी माझ्यावर शैक्षणिक युनिटमध्ये अनेक दिवस सहकारी म्हणून काम केलेलं आहे. अमोल सरांचा स्वभाव मी ओळखतो. अमोल सर हा एक तत्वी तरुण, एका दिशाने काम करणारा तरुण, आणि एकदा कुठलंही काम हाती घेतल्यानंतर ते तडीस नेण्याचा स्वभाव अमोलचा आहे आणि ते त्यांनी नेहमीच पाळण्याचं काम केलं आहे. स्वभावाशी तडजोड न करता नेहमी काम करत असताना आपण पाहतो की अनेक वेगवेगळ्या माध्यमातून काम करावं लागत असतं आणि खऱ्या अर्थानं कर्जत तालुका असन, कर्जत शहर असन, परिसर असन, याच्यामध्ये आपण फक्त राजकीय बातम्याच न करता खऱ्या अर्थानं मी म्हटलं की माझ्या भगिनी पलीकडे स्वातीताई पाटील या ठिकाणी बसलेले आहेत. कर्जत तालुक्यामध्ये असे कितीतरी कवी आहेत, कवयित्री आहेत की ज्यांचं लिखाण अतिशय उत्कृष्ट प्रकारचं लिखाण आहे, परंतु त्याला प्रसिद्धीपासून कुठंतरी थोडंसं लांब राहावं लागतं. असे जी काही कर्जत तालुक्यामध्ये अनेक हिरे रत्न आहेत, तर त्यांना खऱ्या अर्थानं पुढं आणण्याचं काम तुम्हाला अमोल सर या नेटवर्क न्यूज चॅनलच्या माध्यमातून करायचं आहे. आपण पाहतो की चॅनलच्या पुढं बसल्यानंतर फक्त राजकीय बातम्या जवळजवळ 90% असतात, परंतु मी खऱ्या अर्थानं तुम्हाला ही दुसरी एक विनंती करेन, ही कर्जत शहर तालुका हा व्यावसायिकरित्या खूप मोठी प्रगती करत आहे आणि असं असताना अनेक तरुण असे आहेत की शून्यातून त्यांनी विश्व निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. अशा शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या अनेक तरुणांची कहाणी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जनतेच्या समोर आणली, नागरिकांच्या समोर आणली, तर त्यांचा व्यवसाय वाढण्यासाठी सुद्धा याच्या माध्यमातून फायदा होणार आहे. आणि पर्याय त्यांचा व्यवसाय वाढला, तुमचा चॅनल जास्त लोकांना माहीत झाला म्हणजे तुमचा चॅनल पर्यायाने अनेक लोकांपर्यंत पोहोचणार आहे. अशा पद्धतीचे अनेक कामं तुम्हाला या ठिकाणी करण्यासारखी आहेत. थोडक्यात या ठिकाणी दादा पाटील कॉलेज हे उत्कृष्ट 200 कॉलेजेसमध्ये दादा पाटील कॉलेज हे उत्कृष्ट कॉलेज आहे. या ठिकाणी जे काही शिक्षणासाठी बाहेरून अनेक या ठिकाणी विद्यार्थी येतात आणि त्याच्यातले त्याच्यात कर्जत तालुका हे शिक्षणाचं माहेरघर आहे. याच्यामध्ये अमरनाथ विद्यालय असन, दादा पाटील असन, महात्मा गांधी असन, कन्याशाळा असन, समर्थ माध्यमिक विद्यालय असन, डायनामिक असन, गुरुकुल असन, रविशंकर असन, अनेक वेगवेगळे शैक्षणिक युनिट या ठिकाणी, सद्गुरू कन्याशाळा असन, असे अनेक युनिट या ठिकाणी काम करतात. मग त्यांनाही कुठंतरी त्या ठिकाणचे ग्रामीण भागातले राऊत सर असे काही विद्यार्थी आहेत की ती राज्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय या त्या ठिकाणी येतात, परंतु त्यांना कुठंतरी या ठिकाणी प्रिंट मीडिया असेल, न्यूज चॅनल असेल, यांच्या माध्यमातून जर एक आणखी त्याच्या पाठीवरती शाबासकीची थाप पडली तर आणखी जोमाने तो विद्यार्थी त्या ठिकाणी आपली स्वतःची प्रगती करेल असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून परत एकदा अमोल सरांना, शुभम हिंगणेला आणि सर्व कर्जत न्यूज नेटवर्क चॅनलला माझ्या वतीने, माझ्या राऊत परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.